नमस्कार मंडळी, मी Rohini Hule तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते.
गटारी म्हटलं की आपण कोंबडी वडे, मटण वडे तर खाल्लेच असतील, पण आज मी आणि माझी आई मिळून तुम्हाला एक मस्त आणि आगळी वेगळी डिश बनवून दाखवणार आहोत, ती म्हणजे
बकऱ्याची मुंडी
आणि त्यातच एक बोनस रेसिपी सुद्धा दाखवणार आहोत, ती म्हणजे तर आज आम्ही तुम्हाला मुंडी साफ कशी करायची, मुंडी बनवताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची या सर्व टिप्स सांगणार आहोत.
भेजा फ्राय.
तेव्हा तुम्ही आमचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग बकऱ्याची मुंडी बनवायला सुरुवात करूया.
इथे मी बकऱ्याची मुंडी बनवण्यासाठी अख्खी बकऱ्याची मुंडी आणली आहे. ही आणताना मी दुकानातनं मुंडी भाजून स्वच्छ साफ करून घेतली आहे.
आम्ही इथे जवळपास सव्वा किलोची एक बकऱ्याची मुंडी घेतली होती. ती मुंडी भाजून साफ केल्यानंतर त्याचं वजन जे आहे ते अकराशे ते अकराशे पन्नास ग्राम आम्हाला मिळालं.
आता मुंडी भाजून का घ्यायची तर त्याचे दोन फायदे आहेत. एक तर आपण जेव्हा मुंडी भाजून घेतो त्यावेळेला पूर्ण मुंडीवरची ही स्किन आपल्याला भेटते. जर तुम्ही सोलून घेतली तर ही पूर्ण स्किन काढली जाते आणि कमीत कमी एका मुंडीमागे तीनशे ते चारशे ग्राम वजन कमी होतं. आणि दुसरा फायदा म्हणजे मुंडी भाजल्यामुळे जेव्हा आपण ही मुंडी बनवतो तेव्हा त्याची टेस्ट एक अप्रतिम लागते. त्यामुळे शक्य तेवढं तुम्ही मुंडी भाजूनच घ्या. आता ही मुंडी कशी धुवायची, कशी साफ करायची ती मी तुम्हाला दाखवते. यामध्ये आता मी एक मोठा चमचा हळद घालते आणि एक मोठा कांदा असा थोडा जाडसर चिरून घेतला आहे तो घालते.
मग मी नॉर्मली आपण बकऱ्याचं मटण जे आहे ना ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतो. मग ही मुंडी धुण्यासाठी तू याच्यामध्ये हळद आणि कांदा का घातलायस?
बघ आता हळद घातल्यामुळे काय होतं, ही आपण मुंडी बघ भाजून आणलेली आहे ना, त्याच्यावरती असे ना छोटे छोटे कुठेतरी क्वचित असे बारीक केस राहतात आणि भाजल्यामुळे मुंडीला एक करपट असा वास येतो.
हां,
तर हळद लावल्यामुळे काय होतं, मुंडीचा करपटपणा निघून जातो आणि जर समज कुठे असा कचरा वगैरे राहिला असेल मुंडीला तर तो निघून जातो केस.
म्हणजे बारीक जर केस वगैरे असतील तर ते निघून जातात.
हां, आणि कांद्यामुळे आता ही मुंडी आहे ती खाताना थोडी उगरट लागते, तर कांदा घातल्यामुळे त्याचा उग्रपणा निघून जातो.
ओके, मग आता हे काय करणार तू?
आता हे सर्व मी हाताने व्यवस्थित मिक्स करून पंधरा मिनिटं ही मुंडी अशीच ठेवून देणार.
ठीक आहे, चालेल. आणि एक गोष्ट अजून तुम्ही लक्षात ठेवा, शक्यतो जेव्हा तुम्ही बकऱ्याची मुंडी घेऊन याल ना तेव्हा त्याचे पीस जे आहेत ते असे मोठेच ठेवायचे, कारण बकऱ्याच्या मुंडीमध्ये मांस कमी असतं आणि हाडं जास्त असतात. तर ज्या वेळेला आपण ही मुंडी शिजवतो तेव्हा ती हाडं सगळी विरघळू शकतात, त्यामुळे शक्यतो बकऱ्याच्या मुंडीचे पीस हे असे मोठेच ठेवायचे. आता हळद आणि कांदा सगळ्या मुंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता यावर झाकण ठेवून हे पंधरा मिनिटं असंच बाजूला ठेवतो.
पंधरा मिनटं झाली आहेत. मी आता भांड्यावरचं झाकण काढते आणि त्यामध्ये आता मी पाणी ओतते. पाणी ना भरपूर ओतून घ्यायचं पहिल्या वेळेला. आणि आता हे सगळं मी आता असं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते.
इथे आम्ही दोन तांबे म्हणजे जवळपास एक लिटर पाणी घातलं आहे.
हे सर्व मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे आता मी दोन मिनटं असंच ठेवते. त्यामुळे काय होईल, जर समजा मुंडीला कुठे बारीक केस वगैरे काही असतील तर ते वरती येतील.
A few moments later.
दोन मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता पाण्यावरती असा जो मुंडीला लागलेला जो कचरा होता किंवा छोटे छोटे केस होते ते असे वरती आलेत. आता जसं आपण भात शिजवण्यासाठी तांदूळ धुवून त्याच्यातलं पाणी गाळून घेतो तसंच ह्याच्यातलं आम्ही आता पाणी गाळून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने ही मुंडी धुवून घेतो.
मुंडी आता मी दोन ते तीन वेळा भरपूर असं पाणी घेऊन स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हे मुंडीचे पीस मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी आता हा छोटा कुकर घेतला आहे. त्यामध्ये मी हे सर्व मुंडीचे पीस घालते.
आणि मंडळी, एक गोष्ट तुम्ही पाहू शकता, जेव्हा आम्ही ही मुंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली ना तेव्हा कांदा आम्ही फेकून नाही दिला, कांदा सुद्धा व्यवस्थित गाळून फक्त पाणी काढून टाकलेलं मुंडीमधलं. आता मम्मी याच्यात काय करणार तू पुढे?
त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते आणि एक ग्लास पाणी घालते. कारण पाणी जास्त नाही घालायचं, कारण मुंडी जेव्हा आपण कुकरमध्ये शिजवतो तेव्हा तिला स्वतःचं असं पाणी सुटतं.
म्हणून फक्त एकच ग्लास पाणी घालायचं.
हां, एकच ग्लास पाणी घालायचं. आता मुंडीमध्ये मीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मुंडीमध्ये मीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून झाले. मी आता कुकरचं झाकण लावते आणि ह्या कुकरच्या मीडियम आचेवरती तीन ते चार शिट्या करून घेते. आता कुकरच्या चार शिट्या झाल्या आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि एक पाच मिनटं कुकर असाच ठेवायचा, त्यामुळे मुंडी आणखी छान शिजते. तर मी आता पाच मिनटं गॅस लो फ्लेमवरती ठेवते. पाच मिनटं झाली आहेत, मी गॅस बंद करते आणि हा कुकर गार करून घेते. कुकर आता गार झाला आहे. मी आता ह्याचं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता मुंडी छान शिजली आहे. ही आता मुंडी मी बनवायला घेते. इथे मी आता गॅसवरती भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आता मी चार मोठे चमचे तेल घालते.
बकऱ्याच्या मटणाची कोणतीही रेसिपी बनवताना तेलाचा जरा जास्तच वापर करायचा, त्यामुळे टेस्ट खूप छान येते.
तेल आता चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आता मी दोन तेजपत्त्याची पानं घालते आणि दोन मध्यम आकाराचे कांदे जे बारीक चिरून घेतले आहेत ते घालते. आणि हा कांदा आपल्याला असा गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा आता छान गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून झाला आहे. त्यामध्ये आता मी दोन मोठे चमचे मालवणी मसाला घालते आणि एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते आणि त्यामध्ये मी हे वाटण केलं आहे ते पाच चमचे वाटण घालते.
वाटण वाटताना याच्यामध्ये आलं लसूण आणि गरम मसाला यूज केलाय, त्यामुळे इथे अतिरिक्त आलं लसणाची पेस्ट किंवा गरम मसाल्याचा वापर आम्ही नाही करणार आहे. हे वाटण कसं बनवलं याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तो आमच्या चॅनलवर आम्ही ऑलरेडी अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तिकडे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता.
आणि हा मसाला आता तेलामध्ये मी छान परतून घेते. सर्व मसाला तेलामध्ये छान परतून झाला आहे. त्यामध्ये मी आता थोडं गरम पाणी घालते आणि पुन्हा एकदा हा सर्व मसाला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्या मसाल्यावरती मी झाकण ठेवते आणि हा मसाला दोन ते तीन मिनटं शिजवून घेते. दोन ते तीन मिनटं झाली आहेत, मी भांड्यावरचं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता मसाल्याला असं चारी बाजूने असं व्यवस्थित असं तेल सुटायला लागलंय. त्यामध्ये आता मी शिजवलेली ही मुंडी घालते. सर्व मुंडी मसाल्यामध्ये घालून झाली आहे. त्यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालते, कारण मुंडी शिजताना आपण मीठ घातलं होतं तेव्हा अंदाजाने मीठ घालायचं. आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मुंडीमध्ये मसाला मीठ छान व्यवस्थित मिक्स झालं आहे. त्यामध्ये आता मी मुंडी शिजवल्यावरती कुकरमध्ये उरलेलं पाणी आहे ते घालते, थोडी कोथिंबीर घालते आणि पुन्हा हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. यावरती मी आता झाकण ठेवते आणि हे मी मंद आचेवरती पंधरा मिनटं शिजवून घेते. पंधरा मिनटं झाली आहेत, मी भांड्यावरचं झाकण काढते.
आहा, मुंडीचा रसा एवढा मस्त झालाय ना, आणि खरं सांगू घरामध्ये एवढा मस्त घमघमाट सुटलाय, कधी खाणार असं झालंय मुंडी. ही रेडी झाली का मुंडी आता मम्मी?
हो हो
ही बघा मंडळी, बकऱ्याची मुंडी आता खाण्यासाठी तयार आहे. ती आता तुम्हाला थोडी पातळ दिसत असेल, पण थंड झाल्यावरती थोडी घट्ट होते. आता आम्ही गॅस बंद करतो आणि भेजा फ्रायची रेसिपी दाखवायला सुरुवात करतो. आता आम्ही जी मुंडी आणली होती त्यामधला हा भेजा आहे. तर आता भेजा फ्रायची रेसिपी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवतो.
सर्वप्रथम मी भेजा बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. या आता पाण्याला मी आता चांगली एक उकळी काढून घेते. पाण्याला आता छान उकळी आली आहे. त्यामध्ये आता मी हा भेजा घालते आणि हा भेजा दहा मिनटं छान असा मंद आचेवरती बॉईल करून घेते. बॉईल करताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे काय होतं, भेजासुद्धा आपल्याला मुंडीप्रमाणे उगरट लागतो, तर त्याचा उग्रपणा कमी होतो. दहा मिनटं झाली आहे, तुम्ही पाहू शकता भेजा आता मस्त असा बॉईल झाला आहे. बॉईल झाला हे कसं कळणार, तर त्याचा कलर चेंज होतो. हा बघा, आता हा भेजा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भेजा फ्राय करण्यासाठी गॅसवरती मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता मी दोन मोठे चमचे तेल घालते. तेल आता चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आता एक मोठा कांदा जो मी बारीक चिरून घेतला आहे तो घालते. त्यामध्ये आता एक चमचा आलं लसूण ते मी ठेचून घेतलं आहे ते घालते. भेजा फ्राय बनवताना कधी पण आलं लसूणची पेस्ट नाही वापरायची, तर आलं लसूण असं ठेचून घ्यायचं किंवा किसून घ्यायचं. आता कांदा तेलामध्ये मी छान परतून घेते. कांदा आणि आलं लसूण तेलावरती छान परतून झालं आहे. त्यामध्ये आता एक बारीक चिरलेला मी टोमॅटो घालते. या टोमॅटोच्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहेत. त्यामध्ये आता एक हिरवी मिरची जी अशी उभी चिरून घेतली आहे ती घालते आणि टोमॅटो आणि मिरची छान अशी परतून घेते. टोमॅटो आणि मिरची तेलामध्ये छान परतून झाली आहे. त्यामध्ये आता मी सर्व सुके मसाले घालते. अर्धा छोटा चमचा धना पावडर घालते. त्यानंतर अर्धा छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. अर्धा छोटा चमचा मिरची पावडर घालते, कारण आपण इथे हिरव्या मिरचीचा वापर केला आहे त्या अंदाजाने मी आता इथे मिरची पावडर घालते. त्यामध्ये आता मी पाव चमचा काळा मिरी पावडर घालते, थोडी कोथिंबीर घालते आणि चवीनुसार मीठ घालते आणि हे सर्व मसाले आता छान तेलावरती परतून घेते. सर्व मसाले छान परतून झाले आहेत. त्यामध्ये आता मी थोडं पाणी घालते आणि पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेते आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून हा मसाला शिजवून घेते. दोन मिनटं झाली आहेत, मी भांड्यावरचं झाकण काढते.
तुम्ही पाहू शकता मसाला आता मस्त असा शिजला आहे. त्यामध्ये आता मी बॉईल करून घेतलेला भेजा घालते. भेजा आता मसाल्यामध्ये मी छान असा मॅश करून घेते. भेजा आता छान मॅश करून झाला आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा मटण मसाला घालते आणि हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाला आणि भेजा छान असा व्यवस्थित मिक्स झाला आहे. मी आता झाकण ठेवते आणि दोन मिनटं मंद आचेवरती एक छान अशी वाफ काढून घेते.
A few moments later.
दोन मिनटं झाली आहेत, मी भांड्यावरचं झाकण काढते. तुम्ही पाहू शकता आपला भेजा फ्राय आता खाण्यासाठी तयार आहे. मी गॅस बंद करते. हे बघा मंडळी, बकऱ्याची मुंडी आणि भेजा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. ते मी आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
हे बघा मंडळी, आपली Gatari Special बकऱ्याची मुंडी आणि भेजा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. तर आम्ही दाखवलेल्या पद्धतीने बकऱ्याची मुंडी आणि भेजा फ्राय तुम्ही घरी या गटारीला नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. चला तर मग मंडळी, येताय ना खायला? धन्यवाद.